नमस्कार, शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. भेंडवळची प्रसिद्ध भविष्यवाणी जाहीर, पाऊस आणि शेती पिकांबाबत केलं मोठं भाकीत. यंदा देशाचा राजा कायम राहील, चांगला पाऊस होईल, खरीप पिके साधारण राहतील तर रब्बी हंगामातील गहू पीक सर्वात चांगलं राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शेतकऱ्यांचे मंजूर तीन कोटींचे अनुदान वाटप रखडले. अतिवृष्टीच्या अनुदानापासून शेतकरी वंचित, तर बोरीसह परिसरातील प्रकार सहा गावांचा सज्जात समावेश. कृषी विभागाची मोठी कारवाई, बनावट बियाण्यांचे घबाड उघड, लाखोंच्या मुद्देमालासह एकास अटक. बनावट बियाण्यांची विक्री करणाऱ्यांवर कृषी विभागाने मोठी कारवाई केली. यवतमाळच्या मारेगाव तालुक्यातील चिंचाळा येथे बनावट बीटी कपाशीच्या बियाणे विक जप्त करण्यात आले आहेत. महाबीजचे बियाणे पोहोचले बाजारात, अनुदानासाठी बियाणे ठेवावे लागणार राखून. महाबीजची उलाढाल साडेपाचशे कोटी रुपयांनी वाढली. सिल्लोड बाजार समितीत शेतकऱ्यांचा शेतमाल भिजला, ओट्यांवर खरेदीदारांचा माल, शेतकऱ्यांत संतापाची लाट. रासायनिक खतांचे लिकिंग, कंपन्यांसह दुकानदारांचा आर्थिक मार्जिन असलेले खत विकण्यावर भर. रासायनिक खत उत्पादक कंपन्या अधिक मागणी व कमी मार्जिन असलेली खते कमी मागणी व अधिक मार्जिन असलेल्या खतांसोबत लिंक करून दुकानदारांना खरेदी करायला भाग पाडतात. त्यामुळे दुकानदार याच पद्धतीने खते लिंक करून शेतकऱ्यांना विकता विकतात. याचा भुर्दंड शेतकऱ्यांना सहन करावा लागतो. खरीप हंगामाच्या पूर्वपेरणीची सत्तर टक्के कामे पूर्ण. यंदा प्रथमच मे महिन्यात कापूस बियाण्याची होणार विक्री. बियाणे पंधरा दिवस अगोदर विक्री, मग बँकेने पीक कर्जही मे महिन्यात देण्याची होते शेतकऱ्यांकडून मागणी. माहिती आवडल्यास चॅनेलला लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.